Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे वाजलेत 7:30. गाईंचं दूध वगैरे काढून झालेलं आहे आणि गाई गेल्यात आपल्या चरायला. सुयोग थोड्या वेळाने जातील डेअरीमध्ये. आज ना मला मुळा भाजींच्या जुड्या काढायच्या आहेत, कारण ऑर्डर आहे फक्त मुळा भाजी. तर चहा वगैरे घेणार आणि त्याच्यानंतरच बाहेर जाणार भाजीमध्ये हात टाकायला, कारण ना थंड वातावरण आहे. सकाळ सकाळ थंड असतं, दुपारचं ऊन असतं भरपूर. असं सगळं क्लायमेट ना पूर्ण चेंज झालेलं आहे. वासरं आपली अजून चरायला नाही सोडलेत, कारण की एवढ्यात आम्ही त्यांना सोडत नाही. सुयोग जेव्हा डेअरीतून परत येतात त्याच्यानंतर सोडतो, कारण मग हे बाहेर असतातच कामं करत, मी जरी आतमध्ये असली तरी. त्यामुळे कसं ना वासरांकडे आपलं लक्ष पण राहतो. तर इकडे हे भाजीची जोडी बांधतायत, मुळा भाजी. आणि इथे आम्ही काढून ठेवलेत 5 जोड्या. आणि ही भाजी फक्त आपली शेणखतावर झालेली आहे, त्यात कोणत्याही प्रकारचं वेगळं असं खत नाही आहे. शेणखत, गोमूत्र आणि हळद, म्हणजे हळद आणि गोमूत्राचं फवारणी असते आणि शेणखत आम्ही टाकतो. बघू शकता सगळ्यामध्ये आमच्या इथे शेणखतच असतं टाकलेलं वांग्यांपासून. आणि थोडी आपली शेणीची जी राख असते ना, धुरी वगैरे करतो आम्ही संध्याकाळ सकाळ, तर ती टाकतो. फक्त शेणीची राख, हा, लाकडाची वगैरे नाही. मशीनमध्ये फिरून गेली असेल ना? हा मग जाते मी. थंडी खूप आहे आणि भाजीमध्ये ह्यांना मी भाजी काढून काढून देत होती, तर माझे हातच वाकडे झालेत. हात वाकडे म्हणजे बोटं जरा अशी हे झालेत पूर्ण. मशीनला कपडे लावलेत आणि घरातलं ना माझं सर्व काम आवरून झालं आहे, म्हणजे कचरा वगैरे, कारण ते आमचं सकाळ सकाळ लवकर होतं. आता पाण्याची वाट बघायची, त्यानंतर मग नाश्त्याची तयारी, नाश्त्यासोबतच जेवणाची पण तयारी करून घेते. आता पाणी येईल तेव्हा, पाणी येते ना तेव्हा भरपूर धावपळ धावपळ होते, म्हणजे दोन्ही ठिकाणचे नळ आहेत आणि भाजीला पण त्याच टायमाला पाणी पण शिपायचं असतं. भाजीला पाणी मारून झालं आहे आणि पाणी पण गेलं आहे आत्ताच. इकडे आम्ही मशीन लावलेली कपड्यांची ना, तर जे पाणी असतं ते सगळं असं झाडामध्ये टाकून देतो. मग तसं काल वांग्यांना भरपूर पाणी गेलं होतं, पण तरी आता हे पाणी वेस्टच जाणार ना, म्हणून ह्याच्यात टाकायचं.
तो कपडा काढून टाकणार आहे ना केळीवरचा, तेच म्हटलं.
मग काढूया तो, काढूया
ह्याला पण आता बघा रोज पाणी मिळतं म्हणून कसं झालं ना ग्रोथ.
हे ना.
मिरच्या आणि हे शेवग्याचं एवढ्या लवकर नाही ना लावत आपण, मोठं होऊन दे.
नाही जरा कोणती वाढून दे.
सगळी झाली रुजून पण आपली व्यवस्थित ना.
होय
आणि तिकडे मिरची आणि टोमॅटो चालू ना, ते पण येत आहे, पण अजून काय ओळखता येत नाही नक्की काय आलं आहे रोप ते, तर बघूया.
नाही ते हां.
चला नाश्त्याची तयारी करते. आज फोडणीचा भात बनवणार आहे आणि कालच्या चपात्या आहेत, फणसाची भाजी आहे, तर होऊन जाईल.
काल आपण हा वाफा बनवून ठेवला होता, तर तो आता मी त्याच्यावरती शेणखत वगैरे टाकले. आता हे जे पांढरी राख टाकले आपण, जी धुरी करतो वाड्यामध्ये आणि बाहेर, त्याची शेणीचीच असते ही राख, दुसरी लाकडांची नाही आहे. तर मी आता हे सर्व असं मिक्स करून घेतो आणि याच्यामध्ये आता आपल्याला भाजी पेरायची. इकडे पण आपण मेथीच पेरणार आहोत. जे आता ही समोर लाईनीत आपण ही बघा ही पेरली आम्ही, ती आता आली बघा, सेम तशीच इकडे पण पेरायची. तर हे मी मिक्स करून घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. हे प्रॉपर असं मी मिक्स करून घेतलं आहे सगळं, शेणखत, माती आणि जी आपली धुरीची राख होती ती. आणि याच्यामध्ये आता मी अशा पूर्ण लाईनी मारून घेणार, जशा आपल्या त्या लाईनी आहेत तशा.
याची भाजी ना साफ करून धुवून ठेवले नितळ, तोपर्यंत ना बाहेर बियाणं पेरायचं काम करतोय, जे की मेथीचं बियाणं पेरायचं आहे. आणि अजून एक नवीन पॅकेट घेऊन आलो आहे आम्ही. तर इकडे ह्यांनी चालू पण केलं आहे आणि हा वाफा पण ना आम्ही नवीन केला आहे तयार. अजून इथे करणार होतो, हे बघा बॉर्डर सगळी आखली आहे, पण तो आता एवढ्यात नाही करणार, नंतर. आता ऊन पण ना जरा लवकर पडायला लागलं, त्यामुळे ना काहीच काम करायची अशी इच्छा होत नाही, आळस येतोय.
हो बरं. आणि ह्या उन्हात ना एकदम म्हणजे आळस आणि एनर्जी डाऊन वाटते एकदम.
हां, एनर्जी खूप डाऊन येते, जास्त दाट नका टाकू. उन्हात आणि कलर पण लगेच चेंज होतात पटकन.
चेंज होतो कलर.
माझा तर भरपूरच कलर चेंज झाला आहे ना,
हां
माझा तर भरपूर कलर चेंज झाला आहे. असं काम करताना काय वाटत नाही, पण कुठे बाहेर गेलो ना की ते पटकन जाणवतं, म्हणजे असं बोलतात की कलर वगैरे चेंज झाला आहे म्हणून. पण काय करणार आता, उन्हातच आमची काम आहेत आणि कलरपेक्षा आपल्याला काम इम्पॉर्टंट आहे.
रोजचं काम तर आहे.
हां, कलर काय तो आज ना उद्या उजळेल.
कलर घेऊन जायचं आहे कुठे.
<laughs> कलर घेऊन जायचे कुठे, बरोबर आहे.
कलर पोट भरणार आहे तुझं.
ते आहेच, कलरने काय पोट नाही भरणार आहे, कामाने पोट भरेल. पण असं दुसरे समोरचे जेव्हा बोलतात ना तेव्हा मग जाणवतं की हां बहुत कलर चेंज झाला आहे, आता आधी असं काही वाटत नाही. आणि ह्यामुळे ना उन्हामुळे ना जरा सर्दी सर्दीसारखं पण वाटतंय ना, क्लायमेट पण चेंज होतंय ना.
नाही आता साथी आले.
आता ना दुधी पण आहे बघा, दुधी यायला सुरुवात झाली आहे. हे बघा भरपूर फुलं आलेत. वाली काय एवढ्या मनासारख्या धरल्या नाहीत, थोड्याशा आम्ही काढून घेऊन गेलो, म्हणजे काढल्या, आम्हाला मार्केटला जायचं होतं ना म्हणून, कारण मग वांदरांनी काय ठेवलं नसतं. आता ह्या पण आहेत त्या थोड्या काढून घेईन मी आणि मग भाजी होईल. भोपळ्याचं तर काय, भोपळे येत आहेत पण ना ते व्यवस्थित राहतच नाही, असे ना मोडून पडत आहेत, म्हणजे कोणतरी तोडतंय. हे बघा दाखवते मी तुम्हाला, फूल आलं ना की हे बघा फूल येतं आणि असं तुटले जातात. हे बघा आपणच, म्हणजे आम्ही काय त्याला हात पण लावत नाही आहे, पण एवढं पाणी घालतोय, 2 टाईम मेहनत करतोय, पण त्याचा काही उपयोग नाही. आता बघू, सुयोग बोलले की हे काढूनच टाकूया, हे पावसाळ्यातच बघूया आपण. तर ह्याच्या जागी आम्ही पुन्हा काकडीच लावू, कारण काकडी व्यवस्थित आपली येते आणि खायला पण मिळते. पडवळ पण येतील आता थोड्या दिवसामध्ये. खूप त्याचं म्हणजे अशी काळजी घेतो आहे, इतर आम्ही भाज्यांची घेतो तशी, पण ते भोपळे ना एवढे एवढे झाले की तोडून तुटून आपणच पडतात. आता माहीत नाही की हुंदीर तोडतायत की काय पाखरं वगैरे, कारण हुंदीर जर असते ना तर बाकीच्या गोष्टीचं पण नुकसान झालं असतं, पण तसं काही होत नाही. बाकीच्या गोष्टी आमच्या व्यवस्थित होत आहेत, फक्त एक भोपळा सोडला तर. म्हटलं आता जाऊ दे की भोपळ्याचं काही करायचंच नाही, त्याच्या जागी आपण काकडी लावू. मार्केटमध्ये जायचं होतं, त्याच्या आधी आम्ही हे सर्व लावलं होतं, पण ते असं जर बांधून ठेवलं ना तर केळीला ऊन पण हवं ना, थोडं ऊन थोडं वारा पण पाहिजे. मग
दुसरं काहीतरी पातळ लावूया नंतर, जाळी वगैरे.
हां ते ओढणी आहे माझ्याकडे अशी नेटवाली, तर ती लावूया आपण, आणि लाल कलरचीच आहे अगदी. तर हे बघा काढले आम्ही, कधीही वाढतच नाहीत ना पटकन, वाढतील. ह्यांना विचारायला गेलं की सगळं वाढतील वाढतील, धीर धर धीर धर धीर धर.
वाढतील काय लगेच होती कुठची गोष्ट.
हां, आणि इथे आणि ना इथे पालक आहे आणि बाजूला पण आम्ही आता पालकच पेरला आहे, पण ना पाखरं खातात ना म्हणून ह्याला असं आम्ही लाईनीतच पेरलं आहे, खाली टाकलं आहे.
खाली टाकलं बिया.
आणि हा हिरवा मटाचा आहे तर तो पण असा मध्ये मध्ये लाईन मारले आणि बियाणं पेरलं आहे. जसं भात पेरतो ना तसं नाही पेरलं, जेणेकरून बियाणं खाली जातील. पण तरी पण येऊन इथे ना दुपारच्या वेळेस ती केकेटी वगैरे बसतात. आणि इथे टोमॅटो आणि वांग्यांची रोपं तयार केली ना, ते बघा आता त्या बिया रुजून आलेत. पण आता मोठे झाल्याशिवाय कळणार नाही नक्की आम्ही कुठे काय टाकलं ते. बहुतेक तिकडे टोमॅटो टाकले आणि इथे वांगी टाकले, की तिथे वांगी टाकली असं काहीतरी आहे. तर आपण आता आल्यावरती जरा मोठी पानं झाली की मग बघूया.
होय, मिरचीची रोपं कुठे करूया?
हां बोला. मिरचीची रोपं तेच बघते जागा कुठे करायची ती.
ते करूया का तिथे?
आणि हे बघा ते मी राजमा बोलत होती ते, आणि तिथे त्याला पण आता शिरी लावायला लागेल है ना.
ते अशी दोन उभ्या करूया का त्याच्या बाजूला.
कारल्याची वेल बघा इकडे पण आली ना ह्याच्यामध्ये केळीमध्ये. आता हिला पण एक शिरी लावायला लागेल कारण फुलं येत आहेत. कुठे कुठे येते कारल्याची वेल. राधा आली चरून. वासरं आपली आधीच आतमध्ये बांधली आम्ही. इथे मी पण एक जोडी काढली आहे मुळा भाजीची आणि स्वच्छ धुवून नितळ ठेवले. आता मी भाजी करून घेते. भाजी वगैरे करून मी घेतली आहे आणि आता पुन्हा आले आम्ही मिरचीची रोपं तयार करणार आहोत. तर हे पॅकेट घेतलं आहे मिरचीच्या बियाणांचं. ह्या बियाणं आपण घरीसुद्धा तयार करू शकतो. म्हणजे झाडावरच जर मिरची पिकलेली असेल ना, लाल झालेली, तर ती काढून ना पूर्ण अशी म्हणजे झाडावरच पीक लाल व्हायला द्यायची. त्यानंतर म्हणजे तोडून ती पूर्ण सुकवायची. म्हणजे त्यातल्या बिया असतात ना ह्या, त्या पण सुकल्या जातात आणि नंतर मग आपण रुजत घालून बिया रोपं तयार करू शकतो. पण मी एक ठेवलं होतं मिरची, पण काय आहे ना आमच्याकडे कोंबड्या आहेत त्यामुळे कोंबड्या मिरची वगैरे खातात. सुकण्यासाठी ठेवलेली पण त्यांनी खाऊन टाकली, म्हणून मला हे असं विकत आणावं लागलं. तिकडे डोंगळे आहेत ना सगळे, अंगावर चढतील.
होय,
हे बघा हत्ती गवत आहे, त्याच्यावरती ना सगळे असे डोंगळे येतात. ऊसाला पण येतात ना, कारण ऊस तर गोड असतो, पण ह्याला काय येतात, हे पण गोड असतं काय.
हे पण गोड असतं.
आणि इथे शिरी लावली आहे एक वेलसाठी कारल्याच्या.
मी आमची ना दुसरी केळ पण पसवते, ती बघा. ज्यांना माहिती आहे केळ पसवते वगैरे तर ते समजू शकतात, म्हणजे ते त्यांना समजेल, पण ज्यांना माहीत नाही ना त्यांना एवढ्यात समजणार नाही जोपर्यंत केळीचा कोका असा बाहेर येत नाही तोपर्यंत. मागे पण ना मी केळ पसवताना दाखवली होती, जी की आता केळीचे घड लागलेत ते ती. तर एक दोन आपल्याला कमेंट, एक दोन आलेल्या अशा कमेंट की केळ पसवताना बघायची नसते. तर आता हे एवढं काय असं माहिती नाही, त्यामुळे मी दाखवली. कारण इथे आमच्या इथे तर असं काय सगळेच बघतात केळ पसवताना वगैरे, म्हणजे पसवले वगैरे असं दाखवतात पण, त्यामुळे मी पण दाखवली. मला काय एवढं सगळं असं शास्त्र बहुतेक इकडची माहिती नाही आहे असं. गोल केलात का
नाही, चौकोनीच आहे.
ते काय एवढे सगळे टाकून द्यायचे आहेत ना आता.
ते रोपच तयार करायचं ना.
आपल्याला ना एक कमेंट पण आली होती की रोपं तुम्ही विकत देता का म्हणून. तर अजून आम्ही तसा काय विचार केलेला नाही रोपं विकण्याचा वगैरे, पण बघू जर आमच्याकडे जास्त झाली आणि कोण घ्यायला आलं आमच्या इथे तर देऊ. मागे आम्ही वांग्यांची रोपं एवढी तयार केलेली ना ती आम्ही अशी फुकटच देऊन टाकली.
भरपूर. हो.
म्हणजे एवढा काय विचार केला नव्हता की त्यावेळेला असं जास्त झाली म्हणून, आणि जास्त झाली अशी नाही, पण आता कोण मागितलं की आम्ही म्हणजे देऊन टाकतो, असं काही नाही.
नाही, आम्ही ते आमच्या पुरतंच केलं होतं, पण ते
पण काय ना रोपं दिलेली ना सगळीच जणं जगवतील असं नाही ना, है ना.
हो.
आता वांग्यांची रोपं आम्ही दिली होती पण त्या लोकांनी काय व्यवस्थित केलीच नाही, परत परत मागायला पण येतात आणि रोपं काही ती व्यवस्थित करत नाहीत त्यांच्याकडे, आणि परत वांगी तर इकडूनच घेऊन जातात.
परत परत येतात मागायला. आता मार्केटमध्ये 5-5, 10-10 रुपयाला एक रोप भेटतं.
<laughs> आपण नाही का टॅमॅटोचं रोप बघायला गेलेलो, ते 3 रुपये काहीतरी एक रोप होतं, पण एवढं झिरमटलेलं होतं ना ते, तर म्हटलं त्यापेक्षा आपण घरात तयार केलेली परवडतील आपल्याला हे असं विकत आणण्यापेक्षा.
हो. आणि एकदम
तर बघूया, विचार करू रोपं विकण्याचा पण, पण लोकांनी पण घ्यायला पाहिजे असं आहे. आजकाल कसं आहे ना, इकडे गावीच लोकांना ना ऑर्गॅनिकचं पण काय महत्त्व कळत नाही आहे, है ना.
नाही कळत.
भाजी पण आम्ही आता पालाभाजी विकतो ती सगळी आपली ऑर्गॅनिक असते, पण काय ते इकडच्याच लोकांना नाही समजत, तर आता काय त्यांना जास्त वाटतात ते एक जोडी पैसे जास्त वाटतात.
पैसे जास्त वाटतात.
जुडी केवढी असते ते नाही बघत, जुडी पण भरपूर मोठीच असते, पण त्यांना जुडी भरपूर मोठी दिसत नाही, त्यांना पैसे जास्त दिसतात असे. ते काय बोलायचं.
आता आम्ही काय विचार एवढा करत नाही.
पण आमचे जेवढे गिराईक आहेत ना तेवढे असं काही विचार करत नाहीत, म्हणजे ते बरोबर घेतात आणि त्यांना माहिती असतं की ही शेणखतावर तयार झालेली आहे म्हणून.
तर टोमॅटो आणि वांगीची जी आपण बिया पेरल्या होत्या ना तशाच लाईनीमध्ये पेरतो. सगळी होतील की उरतील?
काय नाही, थोडं राहील शिल्लक.
राहिली तर मग राहून दे, नंतर बघूया. हे बघा बोलताय भोपळा काढून टाकूया ना.
हे लावूया काकडी.
हां चालेल, काकडी लावूया. काकडीचं बियाणं आणलं आहे आम्ही. काकड्या कशा असे आपल्याला बघा रोज रोज मिळतात, दोन दोन तरी खायला. कारली पण ना काढायला झाली आहेत, पण अजून एक दोन दिवस आम्ही ठेवणार आहोत, म्हणजे थोडी वाढली तर वाढतील म्हणून सुयोग बोलले की नको काढूया. हे बघा आतमध्ये पण आहेत कारलीच कारली, वरती ते एकदम छोटे छोटे आहेत पण इकडे आहेत. जरा एक दोन दिवस बघूया वाढता आहेत का. ते पण आहे खाली. पावसाळ्यात अजिबात कारली मिळाली नव्हती, खराब झालेली सगळी. काढलात? जाऊ दे, ती काढली ती बरं आहे, उगाचच. हे बघा काही भोपळा काय आमच्याकडे होतच नाही असं मला वाटतंय.
ते काय कामाचं नाही, काय होतच नाही.
पावसात पण तीच तरा होती ना.
होय, कोण तरी येऊन खातं ते, त्याचा शोध काय अजून लागला नाही.
इकडच्या जमिनीला मला वाटतं भोपळा सूट होत नसेल, बाकी सगळं सूट होतं. <clears throat> या बियाणं, ह्यावेळेला बियाणाचा कलर वेगळा आहे, औषध लावलेलं आहे वेगळं.
जरा वेगळं.
दोन दोनच टाकूया ना, थोडीच टाकूया बिया याच्यात, छोटा बापा आहे ना.
बस ना.
दोन दोन टाकलात ना, बस झाली.
आणि इकडे प्लॅस्टिकचा नवीन बॉक्स आणला आहे फक्त बियाणं ठेवण्यासाठी.
स्पेशल बियाणांसाठी असं. आणि यूज करून झालं ना बियाणं की आम्ही असं हे बघा स्टॅपलर लावून ठेवून देतो, म्हणजे इकडचं बियाणं त्याच्यात मिक्स नाही.
मिक्स होणार.
आता हे आहे ना आम्हाला, हे वेगळं आहे ना, मुळा आहे पण तो वेगळ्या जातीचा आहे.
वेगळ्या जातीचं आहे.
तर एक वापानंतर आम्ही पेरणार आहोत. हे काय,
ती मिरचीच आहे.
त्याला पण स्टॅपलर लावूनच ठेवून देते. पण हे बरं आहे ना पटकन शोधायला, म्हणून मी काल घेऊनच आली ते.
हो, इकडे दोन काकड्या काढल्यास.
हो बरं वाटतं जरा.
बरं, किती होते हे थोडं आता धणे राहिले.
हा धण्याचा एक करायचा आहे आम्हाला, आणि तिकडे कोथिंबीर आम्हाला आता जवळजवळ किती दिवस झाले आपण,
कधीपासून आपण खातोय?
एक महिना झाला कोथिंबीर आम्ही विकत आणलीच नाही, इकडचीच बनवून खातोय काढून काढून.
हो, आणलीच नाही विकत. कोथिंबीर नाही, मिरची नाही, भाजी नाही.
धणे आहेत हे दोन वाफे होतील मोठे.
हे
हां बरेच आहे काय कमी?
ह्याचे एवढेच अर्धे मी त्याच्यात टाकलेले त्या ड्रमामध्ये.
हां हां
अजून आपल्याकडे धणे भरपूर आहेत.
काय म्हणतेस?
धणे कसे स्वस्त आणि मोठं पॅकेट येतं ना, असू दे करूया.
मोठं पॅकेट येतं. हां
पण काय काय जण तर विचारतात की कोथिंबीर पण आहे काय विकायला, पण मी बोलते की नाही, कोथिंबीर कशी घरापुरतीच केली आहे, विकण्याच्या हिशोबाने अशी केली नाही आहे.
हां
कारण कोथिंबीर तर रोज जेवणात लागते ना. तर काल यांचे मित्र आलेले शिर्केवाडीतले, समीर शिर्के, तर त्यांना मी एक काय दिलं, मुळा दिला, 15 रुपये जुडी ना.
हां
तर त्यांनी 20 रुपये दिले, तर मी 5 रुपये रिटर्न करत होती, तर बोलले नको, मग 5 रुपयाची मला कोथिंबीर द्या.
हां ते बरं आहे.
म्हणलं कोथिंबीर घेऊन गेले नाही. आणि कसं त्या कोथिंबीरीचा एवढा स्मेल आणि ती बघूनच ना मग सगळेजण म्हणतात, म्हणजे असं इकडे कोण आलं तर मागतात, मग मी दिली त्यांना.
15 पण मागतात मागतात.
इकडे सुयोग मस्त बसलेत खाली मांडी घालून झाडू बांधायला.
झाडू बांधायचे.
हे हिर काढलेले होते आईनी
खाली
घरी,
चांगले सुकले ते आता कडकडीत एकदम.
आमच्याच नारळाच्या झाडांचे हिर आहेत ना, ते झावळ्याचीच असते ना ती. मग झावळं काय केलं मग?
हे आपले झावळ्याचे नाही, हे रेशमाताईंनी दिले.
अच्छा, रेशमाताईचे आहेत. मग आपल्या ह्याची नाही करत आई?
त्या मागे नाही काढली नाही अजून.
काढले नाहीत अजून? अच्छा, हे रेशमाताईने दिलेले होते, त्यातले हिर आईने काढले बसून बसून, आणि मग हे झाडू बांधतायत आता. आई पण बांधतात, पण त्यांना कसं तेवढा जोर नाही आहे घट्ट बांधण्या एवढा.
तुझे केस आहे त्याच्यात.
माझे माझे कसे केस असतील, ते केस विंचरताना वगैरे उडतात ना.
काय माहिती आहे.
मागे पण आम्ही दाखवली होती झाडू बांधताना, तर म्हणजे अर्धे हिर पुढे आणि अर्धे हिर मागे घ्यायचे असतात आणि त्यानंतर
हे अशी कशाला घ्यायचे ते, म्हणजे एकदम झाडू टाईट येते, चांगलं घट्ट येते.
घट्ट बसते म्हणून. आता मागे जेव्हा आम्ही केलं होतं ना, म्हणजे ही झाडू बांधलेली आम्ही, म्हणजे सुयोगनी बांधलेली, ते मी दाखवलं व्हिडिओमध्ये, तेव्हा ना कमेंट येतात की असं नाही बांधायचं तसं नाही. तर कसं आहे ना, प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते बांधायची.
नाही आमच्याकडे
आता आम्ही तर पहिल्यापासून असंच बांधत आलो आहे, म्हणजे सुयोगनी त्यांच्या आजीचं वगैरे बांधताना बघितलं असेल.
आमच्याकडे असं हे पहिल्यापासून आम्ही असंच बांधतो. पहिले आता लोकांचं बघितलं ना बांधताना ते असंच बांधतात.
हां, म्हणजे आमच्याकडे वेगळी पद्धत, तुमच्याकडे वेगळी असू शकते, प्रत्येकाकडे काय सेम असेल असं नाही आहे. त्यामुळे आम्ही कशी बांधतो ते आम्ही तुम्हाला दाखवतो आहे. तर अशी पण बांधून तुम्ही बघू शकता, असं काही नाही. नवीन नवीन ट्राय करत राहायचं. <laughs> जसं आम्ही कसं तुम्ही सांगितल्यावरती ट्राय करतो एक एक, है ना.
आम्ही झाडू अजूनपर्यंत कधी विकत नाही घेतले, घरातच बनवून यूज करत असतो. आणि आम्हाला ना तर इकडे खूपच लागतात. आम्ही आमच्या खालच्या घरात ना आणून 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 इथे झाडू संपवत असतो.
ह्याच्यामध्ये झाडू तयार.
म्हणजे कसं माहिती आहे, वाड्यामध्ये लागते साफसफाई करायला आणि त्या कसं एकच झाडू ना भरपूर दिवस टिकत नाही, कारण रोज आम्ही 2 टाईम वाडा साफ करत असतो ना म्हणून. आणि खाली वगैरे काय एवढं यूज होत नाही, झाडू भरपूर असतात अशा ठेवलेल्या बांधून वगैरे.
ती बघ, कोंबडी कशी चालली आहे.
ती बघा गेली.
नवीन वापस जाणार.
आता तिकडे मी गेली ना की येईल बघा धावत. ती बघा कशी पळते. हे पुढचे शेंडे कापून टाकणार ना.
ते कापून टाक.
एक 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 कामं ना आता आमची राहिलेली पूर्ण होत आहेत. म्हणजे रोपं तयार करायची. आता 2 दिवस ना गॅप होता व्हिडिओमध्ये, तर तेच होतं सर्व ना वाफे करायचे होते तिकडे. आणि एक दिवस गेलो तर मार्केटमध्ये गेलो, त्यामुळे ना आल्यानंतर परत मग हळदी कुंकू वगैरे असं काही नाही काही कुठे असतं, त्यामुळे व्हिडिओ केला नव्हता. मी एक दिवस पूर्ण आपली थोडी थोडी ना म्हणजे जी राहिलेली छोटी मोठी कामं आहेत ना ती सगळी करून टाकली. एरवी काय होतं की व्हिडिओ बनवताना व्हिडिओमध्ये जास्त म्हणजे असं कंटिन्यू पकडून राहायला लागतो ना कॅमेरा, आणि सुयोग मग एकटे काम करत असतात. मग जर एकटे व्हिडिओसारखं करत बसला ना तर मग वेळ पण होतो कामामध्ये. म्हणून म्हटलं थोडा 1-2 दिवस गॅप घेऊया. तसे शॉर्ट व्हिडिओ बनवून ठेवले आहेत त्या 2 दिवसामध्ये, तर ते अजून टाकायचे राहिले आहेत. माझे एडिटिंग वगैरे सगळं करायचं आहे, कारण एडिटिंग करायला पण ना मलाच लागतं आणि रात्रीचं करायला घेतलं ना तर झोप माझी पूर्ण होत नाही, त्यामुळे ना मग नंतर असं दिवस पूर्ण कंटाळवाणा जातो. म्हणून हे पण बोलले राहू दे जरा 1-2 दिवसाचा गॅप घे, आणि आता मग टाकीन व्हिडिओ. हे काय केलं?
ही एक रशी अशी फिरवून घ्यायची आहे ह्याच्यातून, थोडे थोडे हिर सोडून, म्हणजे कसं थोडी फुलते फुलून.
अच्छा फुलते, हां बरोबर.
अशी
हे काय बांधायला केले?
नाही अडकवायला झाडू.
हा तेच अडकवायला झाली ना आता.
हो. एवढं कापू.
हे कशाला बाहेरचं अंगण झाडायला लांबच असू दे ना जरा, हे खाली जास्त वाकायला नाही होत, कारण एवढं मोठं बाहेरचं ना परिसर झाडायचं म्हटलं की कंबर दुखते.
बघ.
हां ते काय नंतर झाडून झाडून हे होईल. एवढी आहे लांब लचक. काय काय ह्याच्यापेक्षा पण जाड्या असतात ना. ही हिरच पातळ आहे ना.
झाडे असतात हे, हिर खाली पातळ आहे, कोळी आहेत ना ती. हे जून असते ना जाडे हिर, तर चांगली मस्त फुलते.
कोवळे आहेत. अच्छा चला आता जेवूया.
चला. नाही इकडे ट्राय मारते. मी जे झाडू बांधले ती झाडून.
जास्त लांब झाली वाटतं.
हां, जास्त वाकायला लागत नाही ना?
बरं, लांब झाले.
नाही ते हिरच लांब आहेत तरी बी किती कट केले बघ पुढचे.
मला असं वाटतं की लांब, मला जास्त लांब पडते.
<laughs> होय, तुझी हाईट कमी आहे त्याच्यामुळे.
माझी हाईट कमी आहे ना, पण चांगली वाटते झाडू.